Shiv Sena Shinde गटाचे ज्येष्ठ आमदार अनिल बाबर यांचं आज पहाटेच्या सुमारास निधन झाले. ते 74 वर्षांचे होते. sangli जिल्ह्यातील खानापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघातून ते आमदार होते. मंगळवारी रात्री त्यांना प्रकृती अस्वास्थ्यामुळे sangli तील एका खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. या ठिकाणी उपचार सुरू असताना निमोनिया झाल्याचं समोर आलं. त्यांच्यावर अतिदक्षता विभागात उपचार सुरू असताना आज पहाटेच्या सुमारास प्राणज्योत मालवली. दिवंगत आमदार अनिल बाबर हे एकनाथ शिंदे यांचे अतिशय विश्वासू आणि निकटवर्तीय होते. आमदार अनिल बाबर यांच्या निधनाने आपण खऱ्या अर्थाने शिवसेनेचा समाजकार्याचा वसा चालवणारा एक अतिशय प्रभावी असा लोकप्रतिनिधी गमावलाय, अशा शब्दात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपल्या शोकभावना व्यक्त केल्या आहेत. अनिल बाबर यांच्यावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्याच्या सूचनाही त्यांनी प्रशासनाला दिल्या. sangli च्या खानापूर मतदारसंघाचे अनिल बाबर प्रतिनिधित्व करत होते. 2019 विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी पुरस्कृत सदाशिव पाटील यांचा अनिल बाबर यांनी पराभव केला होता. अनिल बाबर यांचा काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना असा राजकीय प्रवास आहे. अनिल बाबर हे 4 वेळा आमदार म्हणून निवडून आले होते. 1990, 1999, 2014, 2019ला आमदारकीला ते निवडून आले होते. शिवसेनेत फूट पडल्यानंतर अनिल बाबर यांनी एकनाथ शिंदे यांच्यासोबत जाण्याचा निर्णय घेतला होता. महाविकास आघाडीवर आपली नाराजी व्यक्त करत त्यांनी एकनाथ शिंदे यांच्या बंडाला सुरुवातीपासून खंबीरपणे साथ दिली होती. गुवाहाटीमध्येही अनिल बाबर एकनाथ शिंदे यांच्यासोबत होते. अनिल बाबर हे 2019मध्ये शिवसेनेच्या चिन्हावर निवडून आले होते. त्यांनी अपक्ष उभा राहिलेल्या सदाशिव पाटील यांचा पराभव केला होता. आमदार अनिल बाबर 4 वेळा आमदार झालेत. त्यांनी खानापूर आटपाडी या दुष्काळी टापूत टेंभू योजनेचं पाणी पोहोचवले. त्यामुळे त्यांचा पाणीदार आमदार अशी देखील ओळख निर्माण झाली होती. आमदार बाबर यांच्या निधनाने खानापूर विधानसभा मतदारसंघासह sangli जिल्ह्यावर शोककळा पसरली आहे. बाबर हे एकनाथ शिंदे यांचे अतिशय विश्वासू होते. अनिल बाबर यांच्या जाण्याने खानापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघावर शोककळा पसरली. त्यांच्या जाण्याने शिंदे गटाचे मोठे नुकसान झाल्याचं बोललं जातंय.
हां हां बोला. हां.
जरा बाजू द्या जरा. थांबा.
अमर रहे, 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 अमर रहे.